भात उरला की फोडणीचा भात तर कायमच बनवला जातो, पण अशा पद्धतीने उरलेल्या भातापासून Kurkure बनवलेत ना तर भात उरणार नाही, तर मुद्दाम उरवून तुम्ही हे असे Kurkure बनवाल, इतके अप्रतिम होतात. एकदा तुम्ही असे उरलेल्या भाताचे कुरकुरेही ट्राय नक्की करून बघा. खूप सोपं आहे बनवायला, वेळही लागत नाही आणि सगळ्यांनाच आवडतात. आता काय करायचं, उरलेला भात जो आहे ना तो फोडून घ्यायचा. फोडून घेऊन मग तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. चिकट होतो पण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आणि एक पाणी बिलकुलही जास्त घालायचं नाही. पाणी जास्त घालून त्याला पातळ करायचं नाही आहे आपल्याला, कारण की आपल्याला त्याचे Kurkure बनवायचे आहेत, त्यामुळे पाणी नाही जास्त घालायचं. साधारण एक 3 ते 4 चमचेच फक्त पाणी घालून ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. पातळ झालं तर आपल्याला Kurkure घालता येणार नाहीत, थोडंसं चिकट होणार आहे. आता बघा मी इथून मिक्सरमधून काढून घेतलं, थोडंसं चिकट झालं आहे भात, पण याच्यात पाणी घालून बिलकुलही मी पातळ नाही करून घेतलं. आता ह्या भातावरती मीठ, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता तुम्हाला जे कुठले मसाले ह्याच्यामध्ये घालायला आवडतील तुम्ही ते घालू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही चाट मसालाही घालू शकता. मी इथे मसाला मॅजिक जो आहे आपला मॅगी मसाल्याचा पाऊच, तो एक पाऊच घालून घेतलेला आहे. आता साधारण हा 2 वाट्यांचा भात आहे, त्यामुळे मी चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा मसाला घालून घेतला, गरम मसाला, आणि एक पाऊच हे मॅजिक मसाल्याचं घालून घेतलं. तुम्ही कुठलाही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. धने जिरे पूड घातलीत तरी चालू शकतं, म्हणजे छान त्याला हे येईल एकदम व्यवस्थित. तुम्ही मिक्स करून मग ह्याच्यामध्ये 4 चमचे मैदा घालून घेतला. आता नुसताच जर का आपण भात घातला, भाताचं बनवलं ना तर प्रचंड तेल पिणार, त्यामुळे मैदा घालून घ्यायचा आणि म्हणजे त्याच्याने छान बाइंडिंग पण येतं व्यवस्थित आणि कुरकुरीत पण होतात Kurkure ते. तर मैदा छान व्यवस्थित असा मिक्स करून मळून घ्यायचा. मैदा मळून झाल्यानंतर मग तुमच्याकडे एखादी दुधाची बॅग असेल किंवा पायपिंग बॅग असेल ना, तर त्याच्यामध्ये घालून आपल्याला हे Kurkure पाडून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला तिथेही एक ट्रिक सांगते. पायपिंग बॅगमध्ये आपल्याला डायरेक्ट असं मटेरियल कुठलंही म्हणजे काहीही करताना पायपिंग बॅगमध्ये जे काय आपल्याला भरायचं असेल ना ते भरण्यासाठी आधी ती पायपिंग बॅग तुम्ही ग्लासला लावून घ्यायची आणि ग्लासला लावून घेतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये हे भरून घ्यायचं, व्यवस्थित सहज भरता येतं. म्हणजे तुम्ही अगदी म्हणजे केक वगैरे बनवत असाल, क्रीम वगैरे जरी पायपिंग बॅगमध्ये घालत असाल ना तरी ग्लासला आधी बॅग लावून घ्यायची आणि नंतर मग ह्या अशा पद्धतीने भरून घ्यायचं, म्हणजे ते खूप सोपं जातं भरायला. आणि तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी जरी इथे यूज केली तरी चालू शकतं. आता इथे मी एक मोठं असं होल पाडून घेते, जास्त बारीक होल पाडायचं नाही, नाहीतर मग छोटे छोटे Kurkure तयार होतील आणि खेळत बसावं लागेल जास्त. तर मीडियम साईजचं होल पाडून घ्यायचं. आता मी इथे काय केलं, डायरेक्ट चकलीसारखं पाडायला तर गेले, पण ते पाडायला जरा थोडासा त्रास झाला, म्हणून मग काय केलं, पाडताना कात्री घेतली आणि कात्रीने ते वरून कापून घेतलं, म्हणजे पटापट मला हे पाडता आले. हे बघा, असं थोडंसं आपल्याला जेवढं मोठं Kurkure तयार करायचे तेवढं मोठं बाहेर आलं की मग कात्रीने कापून घ्यायचं, पटापट पाडता येतात.
Kurkure खूप सुरेख तयार होतात, लहान मुलांना तर प्रचंड आवडतात. मी हे Kurkure बनवले आणि माझ्या मुलीने संपवून पण टाकले लगेचच, इतके सुंदर झाले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, मला व्ह्यूज येत आहेत, माझं चॅनल नवीन आहे ना त्यामुळे व्ह्यूज येत आहेत, पण लाईक आणि कमेंट्स खूपच कमी येत आहेत, म्हणजे येतच नाही आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर प्लीज तुम्ही मला एक कमेंट आणि एक लाईक केलीत ना तर असे छान छान व्हिडिओज टाकायला मला एक उत्साह येईल. त्यामुळे प्लीज तेवढी एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा तुम्हाला जर Recipe आवडली असेल तर. हे बघा, आता इथे मी हे Kurkure जे टाकून घेतलेले आहेत ते तळायला लागलेले आहेत, पण आपल्याला लगेचच काढून नाही घ्यायचे, थोडेसे चिकटतात ते असे आपल्याला बाजूला करून घ्यायचे झाऱ्याने. पण लो टू मीडियम फ्लेमवरती हे कॉन्स्टंट असे हलवत राहायचं. जास्त मोठा गॅस केला ना तर मग ते काळपट होतील आणि जळतील, आणि जर जास्त छोटा गॅस ठेवला ना तर मग ह्याच्यामध्ये तेल जाईल. त्यामुळे लो टू मीडियमवरती ठेवायचं आणि कॉन्स्टंट असं हलवत साधारण ब्राउनिश होईपर्यंत हे तळून घ्यायचे. ब्राऊन झाले ना की ते कुरकुरीत तयार होतात. हे बघा, आणि मैदा घातलेला असल्यामुळे हे तेलही जास्त पित नाहीत. एकदा तुम्ही अशा प्रकारे Kurkure नक्की तयार करून बघा. Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.